दोन ते तीन तास अगदी कुरकुरीत राहतो, अजिबात नरम पडत नाही. शिवाय जे कोटिंग वापरले, जे मसाले वापरलेत त्यामुळे ना जसा बाहेर कुरकुरीत मासा मिळतो आपल्याला सेम तसाच लागतो. चव अशी की कुस्करून खाण्यासाठी आणि मस्त तोंडी लावण्यासाठी हा मासा ना तुम्ही असा कोरडा सुद्धा आहे ना लिंबू पिळून खाल्ला ना तर चव विसरणार नाही, इतकी छान लागते. कडक होण्यासाठी मासा जी ट्रिक वापरली आहे मी तीच ट्रिक जेव्हा आपण बाहेर मासा खातो तशीच लागते.
सुद्धा घालून घेते मी.
नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण कच्च्या माशाची रावस मालवणी करी आणि मच्छी फ्राय सोबत लिंबू कांदा आणि मसाला कांदा कसं केलंय त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. एकदा बघितलं ना की तोंडाला मस्त पाणी सुटलं पाहिजे आणि केल्याशिवाय मन सुद्धा राहिलं नाही पाहिजे.
तर माशाचा आहे ना मालवणी बेत करणार आहे, तर त्यासाठी ना इथं रावस मासा मासा घेतलाय. रावस मासा व्यवस्थित असा धुवून घेतलेला आहे. इथं काही मसाले घेतलेत ज्याची आपल्याला कढी करायची आहे माशाची. आता इथं हा बाउल घेतलाय, या बाउलमध्ये ना पीस काढून घ्यायचेत. तर रावस माशाला आहे ना बघा मांद जास्त असतं आणि पीस असे व्यवस्थित करून घ्यायचे, तळायला पण बरे पडतात. आता इथं बघा हा एक किलो मासा होता, तर याचे पीस सेपरेट काढलेले आहेत. इथं जो मुडक्याचा भाग होता ना तो आणि हा जो मऊ भाग असतो ना तो नाही तळायचा, तो तेलामध्ये टाकला ना की उडतो जास्त, त्याच्यामुळे हे कालवणात घालायचे. आणि इथं ना बघा रावस माशाचं आहे ना मांद आहे, मांद्याने आहे ना जी कढी करतो त्याला चव छान लागते, त्यामुळे ना मांद शक्यतो फेकून देऊ नका. यामध्ये काही अंडी सुद्धा आहेत बघा त्याची, तर ही अंडी सुद्धा आहे ना कालवणात घातली ना तरी चव छान लागते. तर आता काय करायचंय, ह्या मुडक्याचा भाग सेपरेट ठेवायचा आणि ही जी आपण पीस घेतलेत ना याला मॅरिनेशन करायचंय. तर सगळ्यात पहिल्यांदा मीठ घालून घेते, तर एक चमचा म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं यामध्ये. इथं ना हा कोकमाचा आगळ घेतलाय मी आणि हा आगळ घालून घ्यायचाय. तर कोकमाचा आगळचं जर प्रमाण म्हणाल ना तर अर्धी वाटी घेतले एक किलो पीससाठी. तर आलं लसूण पेस्ट घालायची आहे, आणि जी बाइंडिंग चांगली येते याला, म्हणजे सगळ्या मसाल्याला कोटिंग चांगलं येतं. हळद घालून घेते. इथं घरगुती आहे ना मालवणी लाल तिखट घेतलेलं आहे मी आणि हे चार चमचे घेतले एक किलोसाठी. इथं बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलंय एक चमचा, रंग चांगला येतो. आता हे सगळे मसाले आहेत ना छान असं याला लावून घ्यायचे आणि जी आलं लसूण पेस्ट घातलेली ना ती सुद्धा चांगली अशी चोळून घ्यायची, कारण प्रमाण जास्त आहे माशांचं, त्याच्यामुळे चांगला मसाला आहे ना याला लागला पाहिजे.
सगळ्या खाच्यांमधून हा मसाला चांगला लागला ना आणि आलं लसूण पेस्ट आहे ना हातावर अशी चोळून घ्यायची आणि मग सगळ्या माशांना अशी लावून घ्यायची, म्हणजे सगळीकडे एकसारखं असं लागलं जातं. आता हे सगळं व्यवस्थित असं चोळून घेते या माशांना. तर बघा चांगलं आहे ना ह्याला कोट करून घेतलाय. आणि हा मसाला आहे ना माशांमध्ये चांगला मुरण्यासाठी ना हे आपल्याला अर्धा तास आहे ना असंच एका साईडला ठेवून घ्यायचंय. तोपर्यंत कढी कशी करायची मालवणी ती बघूया. आता इथं मसाला काय घेतलाय ना तो दाखवते. इथं कच्चा कांदा घेतलेला आहे बघा, कांदा भाजायचा वगैरे नाहीये. आता इथं तर इथं ना एक चमचा जिरं घेतलेलं आहे, त्रिफळं घेतलेली आहेत, एक चमचा ओवा घेतलाय, सुकं खोबरं घेतले, कच्चा घेतलेले, लसणाच्या दहा बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत, दालचिनीचा तुकडा घेतलाय, अगदी थोडासा घेतलाय. आणि हे सगळे मसाले आहेत ना आपल्याला कच्चेच वाटून घ्यायचेत. कच्चा मसाला आहेत ना त्यांचा सुगंध छान येतो. आणि त्रिफळ आहेत ना खरंच वाटून घाला तुम्ही, किंवा अशी जरी तेलामध्ये घातली ना तरी आहे ना करी आहे ना त्याला करीला आहे ना वास चांगला येतो. यामध्ये आहे ना टोमॅटो घालून घेऊया बारीक चिरलेला. तर इथं एक टोमॅटो घेतलाय मी. आता झाकण लावूया आणि लागल तसं पाणी घालून आहे ना बारीकसर हा मसाला वाटून घेऊया. मसाला चेक करूया. तर बघा अगदी बारीकसर असा वाटून घेतलाय. आणि यामध्ये ना मी कोथिंबीर घातलेली नाही, आता कोथिंबीर आपण नंतर घालायची, त्याने सुवास चांगला येतो करीला. आता इथं ना एक मातीचं भांडं ठेवलंय गरम करायला, त्यामध्ये तेल घालून घेते. तर दोन ते तीन चमचे तेल घालायचे. आता या तेलामध्ये ना माशाची आहे ना अंडी आणि मांद घालायचं आणि हे तेलावर चांगलं परतून घ्यायचंय. तेल कमी जरी घातलं ना माशाच्या कालवणाला तरी तेल चांगलं सुटतं मांद घातल्यामुळे. तर मांद चांगलं परतून घ्यायचंय. तर मांद चांगलं भाजलं की यामध्ये ना मसाला घालून घ्यायचा आहे आणि मसाला आहे ना चांगला असा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हा मसाला आहे ना चांगला तेलामध्ये परतून घेतला ना तर मांद्याचं तेल जे सुटलेलं आहे ना ते मसाल्याला चांगलं लागतं आणि जी करी आहे ना ती चवीला खूप छान लागते. तर हा मसाला आहे ना तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे, कारण हा मसाला आपण घातलाय तो कच्चा घातलेला आहे आणि खरं तर कच्च्या मसाल्याचा मसाल्यानेच आहे ना वास चांगला येतो. आता मसाला लवकर भाजण्यासाठी ना यामध्ये मीठ घालून घेते चवीनुसार, कारण आपण यामध्ये ना कांदा टोमॅटो कच्चा घातलाय, मीठ घातल्यामुळं सगळा मसाला व्यवस्थित भाजला जाईल.
तर मसाल्यात नाही ना बघा तेल सेपरेट झालेले. आता यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. हळद घालूया पाव चमचा. इथं मालवणी मसाला घेतलाय दोन चमचे, बेडगी मिरचीचं लाल तिखट एक चमचा आणि हे मसाले ना मिक्स करून घेऊया. मसाला चांगला भाजलेला आहे. आता यामध्येच ना मासे घालून घेऊया. आणि रावस माशाचं आहे ना मुंडकं घेतलं होतं ना, त्याच्यामुळं मुंडकं आहे ना ते चांगलं तेलामध्ये परतून घेतलं ना तर करीला आहे ना सुगंध चांगला येतो. अगदी वशाळ वशाळ आहे ना करी लागत नाही तेलामध्ये मुंडकं चांगलं परतून परतून घेतल्यामुळं. एखाद दुसरा मिनिट चांगलं परतून घ्यायचं म्हणजे माशाला कोटिंग चांगलं येतं मसाल्यांचं. जे मसाले घातलेत ना आपण, तर मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणी घालूया यामध्ये. तर यामध्ये ना पाणी घालते. तर तुम्हाला करी कितपत पातळ दाटसर हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. आणि करीला आहे ना रंग बघा किती छान आलेला आहे. आणि मासे ना लगेच शिजतात, पण तेलामध्ये असे भाजून घेतले ना तर त्याची चव खूप छान लागते. आता यामध्ये ना दोन ते तीन कोकमाचे तुकडे घालून घेते. झाकण ठेवते आणि पाच ते सात मिनिटं आहे ना ही कढी चांगली शिजवून घेऊया. मासे आहेत ना मॅरिनेशन केलेल्या अर्धा तास झाल्या, त्याला फ्राय करून घेऊया. आता इथं ना बघा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी, तर तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ घेतले. यामध्ये ना चवीनुसार मीठ घालूया, एक चमचा मालवणी लाल तिखट, हे मिक्स करून घेऊया. म्हणजे वरच्या लेअरला सुद्धा आहे ना कलर चांगला येतो म्हणून.
बाबा विकेट कीपर की तरफ देख रहे हैं, रिजवान से समर्थन पाना चाह रहे हैं। क्लॉक टिक टिक करती जा रही है, छह सेकंड।
आता तुम्ही ना यामध्ये बारीक रवा सुद्धा घालू शकता, पण मी नुसतं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे जे माशांचे पीस होते ना ते यामध्ये चांगले असे कोट करून घ्यायचे,
और यहाँ पे अच्छा गेंद, अच्छी लेंथ पे हिट किया गया था और बहुत दूर से ऐसा लगा कि बीट हो गए, लेकिन नसीम शाह देखिए वो जिस तरीके से कॉन्फिडेंट नजर आ रहे थे, वो बड़ा डेस्परेट दिख रहे थे।
सेपरेट ठेवूया.
वो गिड़गिड़ा रहे थे कीपर के आगे कि मेरा साथ तो दीजिए, और उन्होंने साफ इनकार कर दिया।
यांनी आहे ना कोटिंग चांगलं बसतं आणि तांदळाच्या पिठामुळे काय होतं, वरतून चांगला क्रिस्पी होतो मासा. आता हे फ्राय करून घेऊया. आता इथे आहे ना तवा गरम ठेवलाय करायला, यावर ना आपल्याला तेल घालून घ्यायचंय. कोट केलेले मासे यावर घालायचे. तर हे पीस आहेत ना बघा थोडेसे जाड जाड केलेले आणि रावस माशाचे पीस आहेत ना शक्यतो जाडच करतात, अगदी सुरमईसारखे पातळसर करत नाहीत. टर्न करून घेऊया. आणि मासा शक्यतो आहे ना अगदी हाय फ्लेमवर नाही भाजायचा, नाही काय होत, नाहीतर काय होतं करपला जातो. अगदी कुरकुरीत मासा आहे ना मीडियम टू हाय फ्लेमवर तळला ना तर त्याचा मसाला सुद्धा बघा जास्त जळत नाही. तर कढी शिजत असलेली ना बघा आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत आणि चांगली खळखळून अशी शिजली आहे कढी. यावर आहे ना कोथिंबीर घालूया. आणि खरंच नदीतला मासा जो असतो ना त्याची चव खूप छान लागते. तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. तर बघा तवंग किती छान आलेला आहे यावर आणि करी आपली तयार आहे सर्व करण्यासाठी. तर मासा बघूया. तर बघा मासा आहे ना चांगला कुरकुरीत झालेला आहे, वरतून दिसत असेल तुम्हाला. आणि आहे ना तळून झाल्यानंतर ना मासा असा लावायचा साईडला, म्हणजे काय होतं अजून छान कुरकुरीत होतो. आणि असेच आहे ना बाकीचे मासे सुद्धा घालून घेते मी.
बहुत मुश्किल से बैक करते हैं। ये देखिए।
तर बघा मस्त गरमागरम पावसाळ्यामध्ये मालवणी रावस माशाची थाळी तयार आहे. एकदा करा या पद्धतीने, आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.